ग्राहक रक्षण समितीचा यंदाचा "तेजस्विनी महाराष्ट्र गौरव" पुरस्कार अरुणा गोजे-पाटील यांना प्रदान. महिला सशक्तीकरण आणि सामाजिक कार्यातील योगदानाचा गौरव. बेळगाव जिल्ह्यातील महिलांसाठी कार्यरत असलेल्या अरुणा गोजे-पाटील यांचे विविध स्तरातून अभिनंदन.
ग्राहक सेवा सामाजिक बहुउद्देशीय संस्था संचलित ग्राहक रक्षण समितीच्या वतीने दरवर्षी दिला जाणारा प्रतिष्ठेचा तेजस्विनी महाराष्ट्र गौरव पुरस्कार यंदा बेळगावच्या सुप्रसिद्ध सामाजिक कार्यकर्त्या आणि कुशल संघटक अरुणा गोजे पाटील यांना प्रदान करण्यात आला. अरुणा गोजे पाटील या अखिल भारतीय मराठी साहित्य परिषद बेळगाव शाखेच्या जिल्हाध्यक्ष असून त्या तारांगण ग्रुपच्या प्रमुख आणि संदेश न्यूजच्या संपादक आहेत. आपल्या माध्यमातून त्यांनी जिल्ह्यातील महिला सक्षमीकरणासाठी उल्लेखनीय योगदान दिलं आहे. तारांगण ग्रुपच्या माध्यमातून त्यांनी शेकडो महिलांना स्वावलंबी बनवलं असून त्यांना सामाजिक आणि आर्थिक स्थैर्य मिळवून दिलं आहे. याशिवाय महिला प्रश्नांना न्याय मिळावा यासाठी विविध व्यासपीठांवर त्यांनी सातत्याने आवाज उठवला आहे. त्यांनी चालवलेल्या संदेश न्यूजच्या माध्यमातून अनेक सामाजिक प्रश्नांवर प्रकाश टाकून ते प्रश्न मार्गी लावण्याचे मोलाचं काम त्यांनी केलं आहे. त्यांच्या या सामाजिक आणि पत्रकारितेतील योगदानाबद्दल ग्राहक सेवा सामाजिक बहुउद्देशीय संस्थेच्या ग्राहक रक्षण समितीने त्यांचा हा यथोचित सन्मान केला आहे. या पुरस्कारामुळे अरुणा गोजे पाटील यांचे बेळगावसह कोल्हापूर जिल्ह्यातील विविध स्तरातून अभिनंदन होत असून त्यांच्या पुढील कार्यासाठी शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.